अमरावती जिल्ह्यातील बडनेरा मतदारसंघाचा मागील पंधरा वर्षात कोणत्याच प्रकारचा विकास झालेला नाही. येथील जनता ही विकासापासूनच वंचित आहे. बडनेरा मतदारसंघातील आरोग्य व्यवस्था, महिला सक्षमीकरण, रस्ते, पाणी, रखडलेली विकास कामे, निष्फळ ठरलेले औद्योगिक धोरण, निकामी शिक्षण व्यवस्था, आधुनिकीकरण अभावी शेती व्यवसाय, भातकुली येथे स्वतंत्र बाजारपेठ, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, रखडलेले विमानतळ, औद्योगिक वसाहत अशा विविध विकास कामांपासून जनता वंचित आहे. बडनेऱ्याचे स्थानिक आमदाराकडून फक्त आश्वासनांची खैरातच जनतेला दिली आहे. मतदारसंघातील बंद पडलेली मिल व सूतगिरणी सुरू करण्यातही त्यांना अपयश आले आहे, अशी टीका शेतकरी संकल्प संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेतून केली आहे.
झोपले होते का ते? पंधरा वर्ष झोपले होते का? आता पी आर कार्डच्या मुद्द्यावर लोकांना पी आर कार्डला झुंझुना देऊन आले का ते? मला त्यांनी नाही. अहो, आपल्या मतदारसंघाचा विकास करायचा पंधरा वर्षात किती? दोन हजार तीन नाईन्टी नाईन पासून आपली सुतगिरणी बंद आहे, विजय मिल बंद आहे. याचा काय केलं तुम्ही? तुम्ही प्रशासनात होते ना, तर म्हणून आलो दादा. अनेक दिवसापासून होता या, त्याला थोडा टाइम यायचा होता ना.
एकही प्लॉट म्हणजे आता आपल्याला घेण्यासाठी नाही आहे, सर्व प्लॉट रिझर्व्ह झालेले आहेत आणि ते प्लॉट कुणाला दिले हे गुलदस्त्यात आहे. तेवीसचे तेवीसही प्लॉट हे अलॉट झालेले आहेत आणि तिथे एकही उद्योगधंदा किंवा कोणताही रोजगार सुरू झालेला नाही आहे. आणि वास्तविक आता एम I D सीचा एक नियम असतो की एक वर्षाच्या आत तिथे उद्योग चालू करावा लागतो आणि नंतर एक एक वर्षाचं एक्सटेन्शन मिळते त्याला.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.